सर्वप्रथम इयत्ता 5वीच्या सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांना सप्रेम नमस्कार. सर्वांचं आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सराव संच 2.4 यामध्ये आपल्याला भागाकार शिकायचा आहे. तर आपल्याला आतापर्यंत आपण सराव संच 2.1, 2.2 व 2.3 मध्ये बेरीज, वजाबाकी व गुणाकार अनुक्रमे शिकलेले आहोत. तर आता या व्हिडिओमध्ये आपल्याला सराव संच 2.4 यामध्ये भागाकार हा भाग शिकायचा आहे. अतिशय महत्वपूर्ण भाग आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना बेरीज, वजाबाकी व गुणाकार येते, परंतु भागाकारामध्ये बऱ्याच अडचणी जातात. तर भागाकार कसा करायचा व ते भागाकार केल्यानंतर त्याच्यामधले जे घटक असतात भाज्य, भाजक, भागाकार आणि बाकी यांच्यामधला जो संबंध आहे तो सुद्धा आपल्याला संबंध या ठिकाणी या व्हिडिओमध्ये शिकायचा आहे. तर पहिला जो प्रश्न आहे हा सर्व भाग आपण या प्रश्नांच्या माध्यमातूनच शिकणार आहोत. तर यातील पहिला प्रश्न आहे 609 भागिले 3 यामध्ये भाज्य व भाजक अनुक्रमे कोणती. तर भाज्य म्हणजे काय, कोणत्याही भागाकारामध्ये समजा हा भागाकार आहे 15 भागिले 2. आता हा भागाकार आहे तर या भागाकाराला भागताना बे सात 3 14, 7चा भाग जातो, 5 मधून 4 गेले 1, 1 मधून 1 गेला 0. तर या भागाकारामध्ये मुलांनो या 15ला म्हणायचं भाज्य, 15ला म्हणायचं भाज्य, 2ला म्हणायचं भाजक आणि हा 1 काय आहे बाकी आहे आणि हा 7 काय आहे तर भागाकार आहे. तर अशा प्रकारे भाज्य, भाजक, भागाकार आणि बाकी हे चार घटक आहेत. भाज्य म्हणजे ज्या संख्येला आपण भागत आहोत त्याला म्हणायचं भाज्य. ज्या संख्येला भागत आहोत, ज्या संख्येला आपण भागत आहोत त्याला म्हणायचं भाज्य. आणि भाजक म्हणजे भागणारी संख्या, ज्या संख्येने भागत आहोत ती झाली भाजक. आणि जे उत्तर येते भागाकार येते त्याला म्हणायचं भागाकार. आणि जे बाकी उरते भागल्यानंतर त्याला म्हणतात बाकी, शिल्लक, म्हणजे शिल्लक राहिलेले अंक. आता इथे बाकी 1 आहे, भागाकार किती आहे 7 आहे, भाजक किती आहे 2 आहे आणि भाज्य किती आहे 15 आहे. तर यावरून भाज्य, भाजक, भागाकार, बाकी हा भाग आपण समजून घेतला पाहिजे. भाजक म्हणजे भागणारा, भाजक म्हणजे भागणारा. जसं आपण मराठीमध्ये म्हणतो हे माझे पालक आहेत, पालक म्हणजे पालन पोषण करणारे पालक. आणि त्याचप्रमाणे रक्षक, रक्षण करणारे कोण रक्षक. तसंच भाजक म्हणजे काय भागणारे, भाजक म्हणजे भागणारे कोण तर भाजक. भाज्य म्हणजे भागून घेणारे, ज्याला आपण भागत आहोत त्याला म्हणायचं भाज्य. भागून घेणारी संख्या कोणती भाज्य. आणि हे भागाकार म्हणजे भाजकाने भागल्यानंतर जे उत्तर येते त्याला म्हणतात भागाकार. आणि ही बाकी म्हणजे शिल्लक राहिलेली संख्या त्याला म्हणायचं बाकी. तर भाज्य, भाजक, भागाकार, बाकी हा भाग समजून घ्या. आणि दुसरा भाग याच्यातला भाज्य बरोबर आहे भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी हे एक सूत्र आहे. या सूत्राचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा. भाज्य बरोबर भाज्याची किंमत किती आहे? 15 आहे या ठिकाणी. भाज्य बरोबर आहे, भाजक किती आहे? 2 आहे, गुणिले भागाकार किती आहे? 7 आहे आणि बाकी किती आहे? 1 आहे. बरोबर आहे. बेसाती किती? 14, 14 अधिक 1 किती? 15. तर मुलांनो म्हणजे भाज्याची जी किंमत असते ती किंमत कशी काढायची? या सूत्रानुसार काढायची. हे सूत्र पाठ ठेवायचं, लक्षामध्ये ठेवायचं. हे सूत्र आपल्याला इयत्ता चौथीला सुद्धा झालेलं असेल, आपल्या सर्वांच्या स्मरणामध्ये असेल, परंतु तुम्हाला एक उजळणी व्हावी आणि पुनश्च ते आपल्याला लक्षामध्ये राहावं म्हणून या ठिकाणी मांडलं. हे लक्षामध्ये ठेवायचं. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी या सूत्रावरूनच आपल्याला भाजकासाठीच सुद्धा किंवा भागाकार करण्यासाठी सुद्धा आपल्याला सूत्र तयार करता येतात. कसं बघा बरं, आता याच्यामध्येच भाजक बरोबर आहे. भाजक काढायचा असेल तर काय होते? अधिक बाकीचं काय होते इकडं? भाज्य वजा बाकी आणि गुणाकाराचा भागाकार कशामध्ये जातो? भागाकारामध्ये जातो, ते छेदामध्ये जातो. किंवा भागाकार जरी काढायचा असेल तरी सुद्धा हे सूत्र भाज्य वजा बाकी छेद भाजक. म्हणजे इथं एक नियम असतो, बरोबरी चिन्हाच्या पलीकडची संख्या अलीकडे आल्यानंतर अधिकच वजा होते, गुणाकाराचं भागाकार होते. म्हणजे त्याच्यामधल्या जो क्रम असतो त्याची ते गुणाकार असेल तर भागाकार होतो, विरुद्ध क्रिया होते. बेरीज असेल तर वजाबाकी होते, वजाबाकी असेल तर बेरीज होते. ही क्रिया आपण या ठिकाणी झालेली आपण आपल्याला बघायला भेटते. अधिक बाकी जे आहे याच्यामध्ये भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, या अधिक बाकीचं काय झालं? वजा बाकी झाली आणि वजा बाकी आणि गुणाकारामधला जे इथं भाजक आणि भागाकारचा गुणाकार होता, गुणाकारामधला भागाकार कुठं आला? इथं छेदामध्ये आला, म्हणजेच भागाकारामध्ये आला. त्याचप्रमाणे जर आपल्याला भागाकार काढायचा असेल तर हेच भाज्याची इथं अधिक बाकी जे आहे ते हे सुद्धा परत झाली, वजा बाकी झाली आणि गुणाकारामधला भाजक इथं गुणाकारामध्ये आहे भाजक आणि भागाकार, ह्या गुणाकारामधला भाजक कुठे गेला? भागाकारामध्ये गेला. तर अशा प्रकारे याचे काय होतात? क्रिया बदलते. गुणाकाराचं भागाकार होते, भागाकाराचं गुणाकार होते, बेरीजचं वजाबाकी होते, वजाबाकीची बेरीज होते. किंवा बरोबरी चिन्हाच्या पलीकड अलीकड संख्यांची आपण त्या संख्यांची आपण अदला बदल केली तर काय होते? त्याची क्रिया बदलते, विरुद्ध क्रिया होते. यावरून हे सूत्र सुद्धा आपल्याला तयार करता येतात. हे सूत्र जरी पाठ नाही गेले तरी यावरून कसे तयार करायचे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता आपण प्रश्न बघूया यावरले.
आणि भागाकाराचा दुसरा एक नियम अजून याच्यामध्ये महत्वाचा आहे. कोणत्याही संख्येला 1 न भागलं तर भागाकार काय येतो? तीच संख्या येतो. समजा 5 भागिले 1 केलं तर काय येते? 5च येते. 10 भागिले 1 केलं तर काय येते? 10च येते. म्हणजे कोणत्याही संख्येला 1 न भागलं तर भागाकार तीच संख्या येतो. हे सुद्धा लक्षामध्ये ठेवायचं. भागाकार म्हणजे काय? तर संख्येची वाटणी, संख्येची विभागणी करणे समान भागांमध्ये, त्याला म्हणायचं भागाकार. तर पहिला प्रश्न 609 भागिले 3 यामध्ये भाज्य व भाजक. भाज्य म्हणजे काय? मी तुम्हाला आता सांगितलं, भागून घेणारी संख्या, ज्या संख्येला आपण भागत आहोत त्या संख्येला म्हणायचं भाज्य, ज्या संख्येला भागत आहोत. आणि भाजक म्हणजे ज्या संख्येने भागत आहोत. कोणत्या संख्येने भागत आहोत? 3 न भागत आहोत. कोणाला भागत आहोत? 609 ला भागत आहोत. मग 609 काय झाला? भाज्य झाला. आणि 3 काय झाला? भाजक झाला. आणि अनुक्रमे म्हणलंय म्हणजे अगोदर भाज्य लिहायचा आणि नंतर भाजक लिहायचा. म्हणजे अगोदर 609 पाहिजे आणि नंतर 3 पाहिजे. 609 आणि 3 कुठे आहे इथं? पर्याय क्रमांक 4 ला आहे. 9025 भागिले 9 बरोबर रिक्त चौकोन, यामध्ये भागाकार व बाकी अनुक्रमे किती? 9025 ला 9 न भागा. मुलांनो, तुम्ही आता आपण नेहमी असा भागाकार आडवा भागाकार करत होतो, पण याच भागाकाराला आपल्याला अंश आणि छेदामध्ये सुद्धा असं लिहिता येते आणि भागाकार करता येतो. वरच्या संख्येला म्हणायचं भाज्य आणि खालच्याला म्हणायचं भाजक. वरच्या संख्येला खालच्या संख्येनं, म्हणजे हे झाला अंश, हे झाला छेद. याला आपण अपूर्णांकाच्या रूपामध्ये मांडलं. या अंशाला छेदानं भागायचं असते. मग भागल्यानंतर जी संख्या येते ती असते भागाकार आणि बाकी उरते. मग 9025 ला 9 न भागा, काय काय येते? 9 1 9, 9 1 9. शून्यला भाग जात नाही कोणत्याच संख्येचा, म्हणून शून्यचा भाग द्यायचा. पुन्हा नंतर 2 आहे, 2 ला सुद्धा 9 न भागत आहे का? जात नाही. मग पुन्हा परत शून्यचा भाग द्यावा लागतो. मग 9 1 9, 9 2 18. मग 18 25 मधून 18 गेले, मग याचा भागाकार किती आला? 1002 भागाकार आला. आणि बाकी किती आली मग? 25 मधून 18 गेल्यानंतर 7 बाकी येते. बघा, 25 वजा 18 तर बाकी येते 7. तर अशा प्रकारे हा भागाकार आपण या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला तसा सुद्धा भागाकार करता येतो. दोन्ही प्रकारे करून बघा. 9025 भागिले 9, 9 1 9. भागाकार करताना आपण डावीकडून उजवीकडे जात असतो. 9 मधून 9 गेले 0. आता वरची एक एक संख्या खाली उतरून घेऊन तिला भागायचं असते. 0ला उतरून घेतलं, भाग जात नाही, कितीचा भाग दिला? शून्यचा. मग 0 मधून 0 गेले 0, परत घेतला 2, 2 ला सुद्धा भाग जात नाही, कितीचा भाग दिला? परत शून्यचा. मग परत 0 वजा केले, परत 2 मधून 0 गेले 2, वरचा घेतला 5. आता 9 2 18.
मग 25 मधून 18 गेले 7. तर अशा प्रकारे ही झाली बाकी, हा झाला काय भागाकार, हे भाज्य आणि हे भाजक. अशा प्रकारे आपण असा भागाकारही करू शकतो आणि लवकर होण्यासाठी आपण अशा प्रकारे सुद्धा भागाकार करू शकतो. अंश आणि छेदामध्ये संख्या घेऊन त्याला भागायचं आणि बाकी सुद्धा काढायची. हा सोपा प्रकार आहे आणि याच्यामध्ये वेळेची सुद्धा बचत होते. म्हणून अशा प्रकारे भागाकार करणं आपण आता शिकलं पाहिजे. तर भागाकार किती आला? 1002 आला आणि बाकी किती आली? 7 आली. भागाकार व बाकी अनुक्रमे, भागाकार अगोदर आला पाहिजे आणि बाकी नंतर आली पाहिजे. तर हा सुद्धा पर्याय किती आहे? चौथा पर्याय आहे. कोणत्याही संख्येला 1 ने भागले असता उत्तर डॅश डॅश येते. मी तुम्हाला आता सांगितलं, कोणत्याही संख्येला समजा 10 आहे, 10ला 1 न भागलं, 10 छेद 1 म्हणजेच किती? 10. 100 जरी असेल तरी 100ला 1 न भागलं तर उत्तर किती येते? 100च. म्हणजे कोणत्याही संख्येला 1 न भागलं तर उत्तर तीच संख्या येते. उत्तर काय येते? तीच संख्या येते, तीच संख्या येते. 45 भागिले 5 बरोबर 9, उत्तर 4500 भागिले रिक्त चौकोन बरोबर 900. आता 45 भागिले 5 आहे. आता मी तुम्हाला सांगितलं, आता भागिले 5 याचंच उत्तर आपल्याला कसं लिहिता येते? 45 भागिले 9 बरोबर आहे 5. म्हणजे भागाकाराचा 5 इकडे गुणाकारात गेला आणि गुणाकाराचा 9 इकडे भागाकारामध्ये आला. म्हणजे 45 ला 9 न भागलं उत्तर किती येते? 5 येते. आणि 45 ला 5 न भागलं उत्तर किती येते? 9 येते. तसंच 4500 भागिले 4500 भागिले इथं काय विचारले, 4500 ला कितीने भागल्यानंतर म्हणजे 45 ला इथं किती शून्य वाढले? 2 शून्य वाढलेले आहेत. मग 2 शून्य वाढल्यानंतर उत्तरामध्ये हे काढण्यासाठी 4500 भागिले 9 करून 900 करून टाकू. म्हणजे 4500 ला 900 न भागल्यानंतर उत्तर आपलं हे रिक्त चौकोन येत असते. जसं आपण इथं बघितलं 45 ला 5 न भागल्यानंतर उत्तर 9 आलं आणि 45 ला जर याच 9 न उत्तराच्या 9 न इकडे भागाकार केला तर उत्तर हे किती येतं? 5 येतं. मग 4500 ला 4500 ला 900 न जर भागलं तर आपलं उत्तर किती येतं बघा, 2 शून्य कटले, 2 शून्य कटले, 9 1 9, 9 5 45, म्हणजे उत्तर येते 5. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, 928 भागिले 20 बरोबर रिक्त चौकोन, यामध्ये बाकी व भागाकार अनुक्रमे किती? याच्यामध्ये बाकी अगोदर विचारले आणि भागाकार नंतर विचारला. 928 ला 20 न भागूयात, अंश आणि छेदामध्ये मी संख्या घेऊन भागत आहे, असा तुम्हाला सराव व्हावा म्हणून. 20 एक 20, 20 2 40, 20 त्रिक 60, 20 चोक 80, 92 मधून 80 गेले किती उरले? 12 उरतात. किती झाले मग इथे 128, 20 पंचे 100, 20 सख 120. आता 46 काय आला? भागाकार आला. आणि 128 मधून 120 वजा केले तर किती उरते? 8. ही काय झाली? बाकी आली. म्हणजेच 146 भागाकार आणि 8 बाकी, बाकी अगोदर आणि भागाकार नंतर लिहिला पाहिजे. अनुक्रमे विचारले, बाकी व भागाकार अनुक्रमे किती, म्हणजे बाकी अगोदर किती 8 आणि भागाकार किती 46. एका संख्येला 25 ने भागले असता 13 भागाकार येतो व बाकी 23 येते, ती संख्या कोणती? आता एका संख्येला म्हणले कोणती संख्या ते सांगितले का नाही, म्हणजे भाज्य सांगितला का नाही, तर 25 ने भागले, 25 ने भागले म्हणजे भागणारी संख्या सांगितली, म्हणजे काय सांगितला? भाजक सांगितला. आणि भागाकार सांगितला किती? 13 आणि बाकी किती सांगितली? 23. आता या ठिकाणी सूत्र तुम्हाला आता सांगितलं, ते सूत्र आपण या ठिकाणी लिहायचं आणि सूत्रानुसार या ठिकाणी सोडवायचं. भाज्य बरोबर आहे भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. भाज्य आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. भाजक किती सांगितला? 25 न भागलं म्हणजे 25 काय झाला? भाजक झाला. आणि भागाकार किती सांगितला? 13. 25 गुणिले 13 अधिक बाकी किती सांगितली? 23. मग 25 गुणिले 13 याचा गुणाकार करायचा. 25 एक 25, 25 दोन्ही 50, 25 त्रिक 75 ला 5, हातचे आले किती? 7. 25 एक 25, 25 आणि 7 32, 325 अधिक 23. 325 आणि 23 ची बेरीज 5 आणि 3 8, 2 आणि 2 4, 3 ला 3, 348. हे याचं उत्तर झालं 348, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे 7620 भागिले 30 बरोबर आहे 254. तर 2540 गुणिले रिक्त चौकोन बरोबर आहे 7,62,000. हे असं विचारलेलं आहे. अशा वेळेस काय करायचं, तर ह्या दोन संख्या गुणाकारामध्ये तुम्हाला आत्ताच सांगितलं, दोन संख्या गुणाकारामध्ये असतील तर याच्यामधली एक संख्या काय करायची, इकडे गुणाकाराच्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे काय होते, भागाकार होते. मग इथं रिक्त चौकोन बरोबर काय होते, रिक्त चौकोनाच्या ऐवजी आपण एखादं अक्षर वापरू शकता किंवा रिक्त चौकोन म्हणून किंवा याला आपण भाजकही म्हणू शकता, नाही किंवा आपण याला रिक्त चौकोन म्हणू. बरोबर आहे 7,62,000 भागिले 2540. आता या संख्येनं आपण याला भागूयात.
वरचा आणि खालचा शून्य कटत असतो. आता 254 आहे आणि वर 7,76,200 राहिलेला आहे. आता या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो, तर सुरुवातीला 4 2 न भागूयात. बे एक बे, बे दोन्ही 4, एक उरला बे साती 14, पुन्हा बे त्रिक 6, एक उरला बे आठी 16, बे एक बे 0 0, बरोबर आहे. किती आला आता? 38,100 भागिले 127. आता 127 ही संख्या, 127 चा आपण या ठिकाणी काय करू, 127 न भागताना 2 न भाग जात नाही, 3 न जात नाही, 5 न जात नाही, 7 न जात नाही, 11 न जात नाही, 13 न जात नाही, 17 न जात नाही, 19 न जात नाही, 23 न जात नाही. तर 127 चा आपण या ठिकाणी पाढा तयार करू. 127 गुणिले 3 जर केलं तर 381 होतात सर. 381 म्हणजे 3चा भाग चालला या ठिकाणी 3. बघा 7 त्रिक 21 ला 1, हातचे 2, 3 2 6, 2 8, 3 1 3, 381, 3 आणि पुढं 0 0, बरोबर उत्तर किती आलं मग 300. म्हणजेच या दोन संख्यांचा गुणाकार आहे, म्हणजे गुणाकारातली संख्या इकडे कुठे जाते, भागाकारामध्ये जाते. आणि उत्तर किती आलं मग अशा प्रकारे 300 हे उत्तर आलेलं आहे, पर्याय क्रमांक 2. किंवा यालाच आपण दुसऱ्या प्रकारे सुद्धा करू शकतो. कसं, 7620 भागिले 30 आहे बरोबर 254. मग तुम्हाला जे सांगितलं होतं भागाकाराचं हे काय होते, इकडे येऊन गुणाकाराचं होते, गुणाकारामध्ये होते. म्हणजे 7620 बरोबर आहे 254 गुणिले 30, म्हणजे या दोघांचा गुणाकार. परंतु इथं 254 मध्ये काय झालं, एक शून्य वाढला आणि एक शून्य इथं वाढला आणि इथं 7620 मध्ये किती शून्य वाढले, 2 शून्य वाढलेले आहेत. मग याच्यामध्ये जर एक शून्य वाढला असेल तर या 30 मध्ये सुद्धा एक शून्य वाढतो. हे आपल्याला जनरल लॉजिक लावून सुद्धा आपण हे गणित सोडू शकतो. म्हणजे कसं बघा, अजून एकदा सांगतो तुम्हाला, 7620 भागिले 30 आहे, यालाच आपण असं लिहू शकतो 7620 बरोबर आहे भागाकाराचं 30 इकडे गुणाकारामध्ये, म्हणजे 254 गुणिले किती 30. ही झाली पहिली पायरी. आपण याच गणिताला वेगळ्या भाषेमध्ये लिहिलेलं आहे. 7620 भागाकाराचं बरोबरीच्या पलीकडे जाऊन काय होते तुम्हाला सांगितलेलं आहे, तर क्रिया बदलते. भागाकाराचं काय होते, इकडे येऊन गुणाकार होते. आणि याचा जर गुणाकार केला तर एवढाच येतो मुलांना, तुम्ही आता वाटल्यास करून बघा.
3 चौक 12 2 हातचा 1, 3 5 15 आणि 16 6 हातचा 1, 3 2 6 आणि 1 7, 762 आणि पुढे 0 ला 0, म्हणजे तेच आलं. परंतु आता इथं किती सांगितलं, 7,62,000 सांगितलं. म्हणजे याच्यामध्ये किती शून्य वाढले रे, तर 2 शून्य वाढले. मग 2 शून्य वाढल्यानंतर याच्यामध्ये सुद्धा 2 शून्य वाढतील, त्यापैकी एक शून्य 254च्या पुढे वाढला, दुसरा शून्य कुठं वाढेल मग आता आपोआप 30च्या पुढे वाढेल, म्हणजे उत्तर किती येईल, 300 येईल. अशा प्रकारे आपण लवकर करू शकतो जर तुम्हाला हे भाग समजला असेल तर. समजला नसेल तरी पुन्हा पुन्हा बघून समजून घ्या. म्हणजे 7620 भागाकाराचा इकडे गुणाकार झाला, 254 गुणिले 30 होते, हे आपल्याला सांगितलेलं आहे. मग इथं प्रश्न काय केला, याच्यामध्ये 2 शून्य वाढवले आपल्याला कशामध्ये, उत्तरामध्ये. इकडं 2 शून्य वाढवल्यानंतर याच्यामध्ये सुद्धा या दोन गुण संख्येमध्ये सुद्धा काय करतील, 2 शून्य वाढल्या जातील. 2 पैकी 1 शून्य शून्यामध्ये 254च्या पुढे 2540च्या पुढे वाढलेला आहे, मग दुसरं शून्य कशामध्ये वाढेल तर या 30च्या पुढे वाढेल. अशा प्रकारे हे गणित केले. पुढचे 3 गणित लागलीच खूप. तर विद्यार्थी मित्रांनो, सराव संच 2.4 मधला पुढचा प्रश्न, प्रश्न 8वा. एका सामाजिक संस्थेने 49 गरजू विद्यार्थ्यांना 542 वह्यांचे वाटप केले, तर प्रत्येकाला किती वह्या मिळाल्या आणि शिल्लक किती राहिल्या? सोपा प्रश्न आहे. आपल्याला काय करायचं, सरळ सरळ भागाकार करायचा. 542 वह्या आहेत आणि 49 विद्यार्थी आहेत, मग किती वह्या मिळतील प्रत्येकाला? तर याची विभागणी करायची, वाटणी करायची आहे. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, ज्या संख्या आपण एकूण वह्यांची संख्या होती त्या संख्येला विद्यार्थ्यांच्या संख्येनं भागावं लागेल. आपल्याला भागाकार कसा करायचा, अंश आणि छेदामध्ये संख्या घेऊन ते तुम्हाला सांगितलेलं आहे, तशाच प्रकारे आपण या ठिकाणी करू. तर 49 ही संख्या जेव्हा येते तेव्हा मुलांना लक्षात ठेवायचं की 49 या संख्येला तर काय करायचं असते, 7 न भागातून वरच्या संख्येला सुद्धा 7 न भाग जाईल असं आपण बघायचं. 7 न या ठिकाणी बघूया, 7 7 49 आणि 7 न वर भागलं तर 7 7 49 वर सुद्धा होतात. किती, 54 मधून 49 गेले तर 5 राहतात, मग किती, 7 7 49. मग 7 न भागलं तर किती वर राहील, मग 52 मधून 49 गेले 3 उरायले. किंवा मग आपण काय करू या ठिकाणी 49 सरळ सरळ पाडा तयार करूयात, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल समजायला. 542 छेद 49, 49 गुणिले 1 बरोबर 49, 49 गुणिले 2 बरोबर आहे 98, 49 गुणिले 3 बरोबर आहे 147, 49 गुणिले 4 बरोबर आहे 196, 49 गुणिले 5 बरोबर आहे 245, 49 गुणिले 6 बरोबर आहे 294. 49 गुणिले 7 बरोबर आहे 343. तर अशा प्रकारे आपण पाढा या ठिकाणी तयार करू. 49 1 49 आणि वर सुद्धा 49 1 49 1 49. उरले किती मग 5 उरले. मग किती झाले या ठिकाणी 52 झाले. मग 49 1 49चा पुन्हा परत भाग जातो म्हणजे किती झाले 11. 11चा भाग गेला आणि 52 मधून 49 वजा केले तर काय होतात मग 52 वजा 49 बरोबर किती उरतात मग 3. म्हणजे भागाकार किती आला मग याचा 11 भागाकार आला आणि बाकी किती आली तर 3 आली. म्हणजे 3 वह्या शिल्लक राहिले. प्रत्येक विद्यार्थ्याला 11 11 वह्यातून 3 वह्या शिल्लक राहिले. आपण पूर्वी 7 न भागलं होतं, 7 न भागलं तरी उत्तर तेच आलं होतं आपल्याला. 542 छेद 49, 7 7 49, 7 7 49, 54 मधून 49 गेले 5 उरले 52 झाले, 7 7 49. मग 52 मधून 49 गेल्यानंतर सुद्धा किती व्हायले 7 न मग 77 भाग जातो, 7 1 7 7 1 7. परंतु या 52 मधून 49 गेल्यानंतर उरले किती होते आपले 3 शिल्लक राहिले होते. म्हणजेच 11 वह्या प्रत्येकाला येतात आणि शिल्लक किती राहतात तर 3 वह्या शिल्लक राहतात. म्हणजे 11 मिळाल्यावर 3 शिल्लक हे पर्याय आपला या ठिकाणी बरोबर आहे. 11 मिळाल्यावर 3 शिल्लक. खालीलपैकी योग्य विधान कोणते? प्रश्न 9 आहे, खालीलपैकी योग्य विधाने कोणते? कोणत्याही संख्येला 1 ने भागल्याने उत्तर 1 येते, हे विधान अगदी योग्य आहे, तुम्हाला सांगितले याचं स्पष्टीकरण. तर कोणत्याही संख्येला 1 न भागा तर 10ला 1 न भागलं तर 10च येते, किंवा 50ला जरी 1 न भागलं तरी उत्तर किती येते 50च येते. म्हणजे कोणत्याही संख्येला 1 न भागल्याने उत्तर, सॉरी, कोणत्याही संख्येला 1 न भागल्याने उत्तर 1 येते नाही, कोणत्याही संख्येला 1 न भागल्याने उत्तर तीच संख्या येते असं पाहिजे. पण इथं उत्तर किती सांगितलं 1 येते, म्हणजे हे विधान कसं आहे चूक आहे. शून्यला कोणत्याही संख्येने भागल्यास उत्तर तीच संख्या येते. शून्यला कोणत्याही संख्येने भागलं समजा तर उत्तर काय येते, शून्यला 5 न भागलं तर उत्तर आपलं या ठिकाणी 0 येते. उत्तर तीच संख्या म्हणजे 5 येते का नाही तर 0 येते. हे विधान सुद्धा कसं आहे चूक आहे.
कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागल्यास उत्तर 0 येते. समजा 5 ला 5 न भागलं तर उत्तर 5 1 5, 5 1 5, 1 छेद 1 म्हणजेच उत्तर 1 येते. म्हणजेच कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागल्यास उत्तर काय येते? 1 येते. हे विधान सुद्धा कसं आहे? चुकीचं आहे. पुढचा प्रश्न आहे, भागाकार व भाजक यांच्या गुणाकारामध्ये बाकी मिळवल्यास भाज्य मिळते. हे विधान मात्र बरोबर आहे. म्हणजे कसं, भाज्य बरोबर आहे भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, हे जे आपलं सूत्र आहे हे सूत्रच आपल्याला या विधानामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे काय सांगितलंय, भागाकार व भाजक यांच्या गुणाकारामध्ये, भागाकार व भाजक यांच्या गुणाकारामध्ये बाकी मिळवल्यास भाज्य मिळते. यांच्या गुणाकारामध्ये बाकी मिळवल्यास भाज्य मिळते. हे विधान बरोबर आहे. 4664 भागिले 4 या उदाहरणामध्ये भाजक 4 ने वाढल्यास येणारा भागाकार हा कितीने कमी किंवा जास्त होईल. आता या 4664 ला 4 न भागा आणि भागाकार किती होतो बघा, 4 1 4, 4 1 4, 4 1 4, 2 उरले 26 झाले, 4 सक 24, पुन्हा 2 उरले पुन्हा 24 झाले, 4 सक 24, म्हणजे किती आला भागाकार 1164. भाजक 4 ने वाढवला तर 4च्या ऐवजी आपण किती होईल भाजक? आता 4 ने वाढवला म्हणजे 4 आणि 4 8, म्हणजे 4664 भागिले 8. 8 न भागा आता 8 पंचे 40, 46 मधून 40 गेले, उरले किती 6 उरले, झाले किती 64. आठी आठी 64. जवळची लहान संख्या कोणती? 66च्या जवळची आणि लहान संख्या पाहिजे भागाकार करताना, हे आपल्याला माहितच असेल. जसं आपण इथं 4 न या 6 ला भागताना 4 1 4, 6च्या जवळची आणि लहान 4 घेतली होती, नंतर इथं 26 झालं, 26 मध्ये सुद्धा 26च्या जवळची आणि लहान कोणती 24, 4 सक 24, मग 2 उरले 24 झाले. तसंच इथं 8 पंचे 40, 46च्या जवळची लहान कोणती 40, म्हणून मग 5चा भाग गेला, 46 मधून 40 गेले तर किती उरले 6 उरले, इथं झाले 66. आता 8 8 64, मग आता इथे किती झाले 8 8 64चा भाग गेला, 66 मधून 64 गेले तर उरले किती 2, झाले किती आता इथे 24 झाले, 8 त्रिक 24, मग इथे किती झाले 583. 4 ने वाढवल्यास येणारा भागाकार, आता इथं भागाकार किती आला 1164, इथे किती आला 583. येणारा भागाकार हा किती ने कमी किंवा जास्त असतील, भागाकार कसा आला याच्यापेक्षा इथं कमी आला, किती न कमी आला कसं काढायचं, 1164 वजा 583, याची वजाबाकी करायची, 4 मधून 3 गेले 1, 6 मधून 8 जात नाहीत, हातचा घेतला, 16 मधून 8 गेले 8, इथं राहिले 0, इकडला हातचा इथे घेतला 10, 10 मधून 5 गेले 5, म्हणजे 581 ने काय झाला कमी झाला.
4 मधून 3 गेले 1, 16 मधून 8 गेले 8 आणि 10 मधून 5 गेले 5. 4 1 4, 4 1 4, 2 उरले 4 सक 24, 2 उरले, सॉरी तर 4 सक 24, 4 सक 24. 6 मधून 3 गेले 3 उरले. गडबडीमध्ये आपला भागाकार थोडासा चुकला होता. 6 मधून 3 गेले 3, म्हणजे 583 ने कसं झालं इथं भागाकार कमी आलेला आहे, 583 ने कमी. अशा प्रकारे हे आपण या ठिकाणी 10 गणित सोडवलेले आहेत. याचा आपण अभ्यास करावा व भागाकार हा अतिशय महत्त्वपूर्ण भाग आपण सर्व विद्यार्थ्यांनी समजून घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना व नातेवाईकांना फॉरवर्ड म्हणजे शेअर करा. धन्यवाद.